तो नाव घे, तो नाव आहे. प्रत्येक घोड्याचं नाव घेतो. आणि आता कोणाचं नाव घेऊ बाई?
वारकरी संप्रदायाप्रमाणे एकादशीचं व्रत करायचं. एकादशीचं व्रत करायचं सगळ्यांनी.
मारबत ही कोण राहते? माझी बहीण का? सकाळ सकाळ, शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा, Shubhsakal Mauliमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर कालचा तुम्ही ब्लॉग बघितला असेल तर कालचा आपण अर्धा ब्लॉग केलेला होता तो म्हणजे कारण हा ब्लॉग खूप मोठा झालेला असता म्हणून. आणि काल जो होता आपला तो नंदीपोळ्याचा ब्लॉग होता, दानिशचा हटके लुक होता. तर आजचा ब्लॉगसुद्धा खूप इंटरेस्टिंग होणार आहे. म्हणजे ना आता पोथी आहे, पोथीची समाप्ती आहे, राव बोलतील आता. तर बाबाच्या घरी श्रावण महिन्यात दरवर्षी पोथी असते आणि यावर्षी यांचं पण खूप कमी जाणं झालं आणि माझं तर बिलकुल जाणं झालंच नाही. पहिले कसं बुधवारी जरी जाणं होत होतं, पण आता बुधवारी राखी बांधायला गेलो, एका बुधवारी असं काही म्हणजे कामच दुसरं येऊन जात होते, म्हणून माझं पण बुधवारी जाणं काही झालं नाही. राव 4-5 दिवस तरी गेले होते. तर महाभारतामधलं अध्याय चालू होते हो ना, आजच्या दिवशी 3 वाजता आहे आणि
ग्रंथाची समाप्ती श्रावण महिन्याची.
तर आधी हे वाचते ना, अध्याय वाचते ना थोडे. तर राहिलेला जे काही म्हणजे थोडं बहुत वेळासाठी आपला अध्याय वाचते आणि नंतर आज समाप्ती करते आणि पुढच्या वर्षी तिथून पुन्हा मग ते रेग्युलर चालू होऊन जाते. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपली समाप्तीचा पूर्ण व्हिडिओ असणार आहे. करूया आज नवीन दिवसाची नवीन सुरुवात.
असेच घे तूप कायच्यात टाका लागते.
करत आहे पुरणपोळी. याच्यात काय तूप टाक ना दुधात.
तेच कायच्यात टाकायला भाऊजीला कायच्यात आवडते तूप.
<laughs> झाली ना, जसं दिलं तसं भाटवायला आवडते, हे माहीत नाही का? आणि थेच लागस तर बायकोनं दिलं ना तर आवडणार नाही, असं आहे.
हे भरून दे मला तू.
का भरून देऊ? वा, म्हणजे तू हे भरून मागत होती का? मग आयतं खाण्यात मज्जा कशी?
आणखी खाऊन घे मग.
आहा, तू भर, तूच भर, तूच कर. ते कसं म्हणते आपली आजी आई लोक, नवऱ्याच्या घरी गेल्यावर मग कशी करशील, कशी करशील नवऱ्याच्या घरी गेल्यावर? मग अशीच म्हणशील सासूबाईले, तू आई आधी खाऊन घ्या नंतर मग भरू लागा, हो ना? <laughs> चल भर, पाहू दे किती हुशार आहे. पोळी नाही दिसली पाहिजे, म्हणजे कणिक नाही दिसली पाहिजे. हां,
पुरण नाही दिसलं.
सोजीची पोळी नाही, सोजी नाही दिसली पाहिजे, पुरण पुरण दिसलं पाहिजे आणि पोळी नाही दिसली पाहिजे. चला जसं कसं तसं खायचं काम करायचं आहे आपल्याला फक्त, नाही तर बाईला राग असा फनकन राग येऊन जाते. <laughs> आणि जसा इले ह्या मॅडमला राग येते तसाच ओवीला सुद्धा राग येते. चला आता गरम गरम, वाव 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 वाव, खरंच अरे मला माहीतच नाही पोळ्या झाल्या म्हणून.
ते थंडी होऊन राहिली इथे.
बघा नाही खरंच पट्टार पट्टार नाही, आता सगळ्याच कळला शब्द आहे हा, पट्टार पट्टार.
मग पटर पटर करून राहिली तर.
तर आम्ही आमचे पट्टार पट्टार संपवते. आणि बघा आता पोळी बघा, खरंच खूप छान पोळी केली. अशी असं पुरण पुरण दिसलं पाहिजे, कणिक नाही दिसली पाहिजे म्हणते. आणि इकडे सुद्धा तसंच. आणि लाटून, अरे बापरे तू लाटून नाही राहिली.
नाही.
अरे पोळी लाटते पातळ पातळ तरी सुद्धा एक्सप्रेस. अरे बापरे माझ्यापेक्षा हुशार आहे वाटते मग तर. आणि उगाचच मी चेष्टा करत आहो. चला तर आपण आता गरमागरम पोळी खाऊ. तूप आहे ना,
ते तू ते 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 तेल घे.
दूध गरम आहे का?
हो.
चला आता गरमागरम पुरणपोळी आणि त्याच्यावर तुपाची धार. आणि आता आम्ही पुरणपोळी खाऊन घेते. मला काही दूध नाही आवडत.
म्हणून तुझ्या ताटात दूध दिलं.
इकडे आता यांच्यासाठी हे पोळी नेऊन देते.
गाडी ठेवली त्या हॉस्पिटल, सरळ गेलो तिकडे, सरळ गेलो, मग तिकडे मेट्रो निघली होती मारबत.
कुठे गेलता?
मी गेलतो मारबत पाले नागपूरले.
आगे मारबत.
खूप लोक असा.
पिवळी मारबत.
अच्छा हे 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 उभी आहे ते
बडग्या तिचा भाऊ.
बडग्याही राहते ना.
कुठे बडगे?
तो काळावाला.
नाही, दोन्ही पण मारबत आहे त्या.
नाही ना, काळी मारबत राहते ना, पांढरी बडग्या.
पांढरं बडग्या निघला.
पिवळा पिवळा पिवळा. मग याला पेटवतो कुठं?
काय माहिती, आम्ही वापस येऊन गेलो.
काय हे पाहिले तू नागपुरात गेलता?
किती गर्दी, तर पायडल जागा नाही पण पोलिसांनी गर्दीच गर्दी.
ते का पाहण्याला कोणता शो आहे? नुसती गर्दी पाहून नागपुरात गेलता?
अरे
नुसती गर्दी पाहण्या नागपुरात गेलता?
चलते.
पहिला आपल्याकडेही म्हणजे.
मारबत ही कोण राहते?
ती बहीण.
माझी बहीण का? हो आजी, मारबत म्हणजे कोण राहते? खूप सुंदर दिसत आहे मारबत. तर आता आम्ही इकडे चाललो. जसं की मगाशी बोलली होती की आज पोथीची समाप्ती आहे. इकडे आहे आजी आणि मम्मी आहे. मम्मीसोबत मम्मीची फ्रेंड आहे, कारण मम्मीच्या त्या काकूंना माळ घालायची होती, म्हणून त्याही सुद्धा सोबत आहे. इकडे आहे प्रगती. आणि चला तर आता घर आलेलं आहे. आता आपण समोरचा व्हिडिओ आपण बघू समोर.
आता इकडे आपल्या पोथीची समाप्ती झालेली आहे आणि समाप्ती झाल्याबरोबर सगळेजण आपल्या घरून ते साहित्य आणतात काला करासाठी. तर ते मिसळून इकडे आता सगळेजण काला करत आहे. काला काला हा शब्द ना खूप असं खूप काही सांगून जाते. आणि जसं की काल्यामध्ये खूप काही प्रकारचे आपण पदार्थ टाकतो की एक विचारही करू शकत नाही की खरंच हा पदार्थ काल्यामध्ये असते का. तर त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातही सुख, दुःख, राग, द्वेष, मतभेद, अहंकार, रडणं, हसणं या सगळ्या काल्यामध्ये माणूस जेव्हा पडतो, उठून पुन्हा सगळ्या गोष्टीकडे नजर अंदाज करून जेव्हा माणूस शिखराकडे जातो, तोच माणूस आपला यशस्वी होतो आणि त्याला समोर दुःखात असलेल्या व्यक्तीची जाणीव होते. एखादा माणूस जर या काल्यामध्ये पडत नाही तर त्याला दुसऱ्याच्या दुःखाची कल्पनासुद्धा नसते. म्हणूनच कीर्तनातला काला आणि आयुष्यातला काला सारखाच. लहान तोंडी मोठा घास. दोन शब्द बोलण्याचा विचार केला, पण कोणाच्या मनाला ठेच पोचली असेल किंवा माझं काही चुकलं असेल तर सॉरी, माफ करून द्या.
गळ्यामध्ये तुळशीची माळ घालायची हे देवाला आवडते. आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिन, भगवंताचं नामस्मरण जेवढं होईल तुमच्याकडून ते देवाला आवडते. तुळशी माळ गळ्यामध्ये तुळशीची माळ घालायची, ते सज्जनांचं घर समजायचं. ज्याच्या घरी तुळशीचं वृंदावन नाही ते समजायचं हे राक्षसाचं घर आहे. घरामध्ये तुळशीचं वृंदावन पाहिजे, गळ्यामध्ये तुळशीची माळ पाहिजे. वारकरी संप्रदायाप्रमाणे एकादशीचं व्रत करायचं, एकादशीचं व्रत करायचं सगळ्यांनी. 12 महिन्याच्या 24 एकादशी येतात, त्या 24 एकादशी आपल्याकडून झाल्या पाहिजे. पाच पर्व काळ सांगितलं आहे, ते 29 उपवास प्रत्येकाच्या घरी झाले पाहिजे. पर्व विशेष भागवत धर्मी
दादा आहे, आदित्य दादा.
असा वारकरी संप्रदाय सगळ्यांच्याकडून त्याच्याप्रमाणे ह्या सगळ्या घटना घडल्या पाहिजे, त्याप्रमाणे आचरण झालं पाहिजे.
तो बरोबर पकड.
गोपीचंदन.
इकडं देता नाही तर.
तो कुठे गेला? उमेश दादासारखी दिसते पूर्ण, उमेश दादासारखी दिसते. नाताईच्या मजा काय करताय? ते माझीच मजा घेईन, ते माझीच मजा घ्यायला लागते.
ते काय म्हणजे
हा, उभे राहा मग फोटो काढतो.
दोघे घे, जोडी
असं आजी, आजी असं नाव घे का जेवढे भोवताले आणि तेवढ्याचे नाव आले पाहिजे.
घेऊ का मग? घेतो बाई म्हणते तो.
हा घ्या.
हा? घे. हळद लेली, कुंकू लेली, भांगात भरले मोती. आणि आता कोणाचं नाव घेऊ बाई? तोच नाव घे, तो नाव काय मला सांग. प्रत्येक घोड्याचं नाव घेतो. हा, याचं नाव घेतो बाई.
हा घ्या ना, घ्या ना.
भाग्यवान होती.
हो. जवान जवान वहिनी भेटली आम्हाला.
हळद लेली, कुंकू लेली, भांगात भरला गुलवाल.
हा.
याला सांगती साडी यांना आणि सलवार.
हो, मला माहित आहे तू जवान आहे म्हणून.
चल रे. या काकू आहे आमच्या घरी आता आलेल्या आणि या मम्मीच्या सोबत आहे, मम्मीची फ्रेंड, आणि यांनाच माळ टाकायची होती, तर आता यांनी माळ टाकून घेतली.
प्रगतीला तिच्या आयुष्यामधले पहिलं जॉब म्हणजे शिक्षिका म्हणून शिकवण्याची संधी मिळाली, म्हणून रावांना पार्टी पाहिजे होती आणि आताच तिचा बड्डे होऊन गेला, म्हणूनच ती पार्टी थोडी स्ट्रॉंग झाली. आणि तिचा फोन 80% पूर्ण खराब झालेला होता, तरीसुद्धा ती यूज करत होती आणि फोन पडल्यामुळे पूर्ण तिच्या फोनचा टाटा बाय बाय खतम झालेला आहे. तर त्यामुळे तिने न्यू मोबाईल घेतलेला आता. तर मग तिच्यावर जे पेंडिंग पार्टी होती तर ती खूप जास्त स्ट्रॉंग झाली. तर म्हणूनच तिने घरी पिझ्झा बर्गर आणला होता. तर राव म्हणाले आम्ही काही पिझ्झा बर्गरवर भुलणार नाही आहो, आम्हाला हॉटेलमध्ये नाश्ता पाहिजे. तर ती म्हणाली काय नाश्ता भाऊजी, चला मग आपण आता हॉटेलमध्ये जेवणच करूया. तर ही पार्टी आज प्रगतीकडून आहे. तर आजचा मेनू आहे कढाई पनीर आणि मसाला पनीर, तंदुरी रोटी. आणि तंदुरी रोटी तिला वाढल्याबरोबर ती म्हणाली की हे काळे काळी पोळी आहे आणि जडून आहे. तर असं म्हटल्यानंतर मग प्रगतीच्या लक्षात आलं की आजी अशी काळी पोळी खात नाही, तर म्हणूनच तिच्यासाठी हे छान तेलातली लसुणी पोळी बनवली आहे स्पेशल. आणि इकडे डाळ आहे. तर आजचा मेनू हा आहे.
मग अजून एक.
मग अजून आजीला पण दे, आजीला पण दे.
आम्ही पैसा वसूल डान्स आणि छान असे फोटोशूट करून घेतले सर्वांनी. आणि आत्ता होती वेळ आईस्क्रीम खायची, तर सगळ्यांनी इकडे आईस्क्रीम घेतली आणि आजीला चम्मच दिला होता, पण तिने चम्मच फेकून दिला आणि हाताने मस्त छान अशी आईस्क्रीम खात होती. तर थोडं इग्नोर करा, कारण ठीक आहे, हे आधीच्या काळातले विचार आहे, तर तिचे जे विचार आहे ते जुनेच राहणार आहे. चला तर मग याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thanks for watching my video. Bye.